नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडे आज अ, बरेच दू लांबून कस्टमर आलेले आहे. तर अ, स- त्यांना गाव आणि पत्ता विचारू. नमस्कार, इकडे या थोडंसं पुढं.
नमस्कार.
अ, तुमचं गाव आणि पत्ता सांगा.
धोंडीराम नामदेव पाटील, अ, राहणार हातनूर, जिल्हा सांगली, तालुका तासगाव.
हां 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 हा का. आणि आता मोबाईल दाखवा. रात्रीचे बघा किती वाजलेले आहे. तीन वाजून आठ मिनटं झालेली. तर एवढ्या म्हणजे एवढ्या लांबून ते आपल्या याच्या नारी सुवर्ण क्रॉस मेंढ्या घ्यास घेण्यासाठी आलेले आहे. तर त्यांनी नऊ हजार नऊ मेंढ्या खरेदी केल्या आणि त्यांनाच विचार तुम्ही किती हजार अ, प्रमाण खरेदी केले तर.
पंधरा हजार रुपयाने आपण खरेदी केल्या.
हां, आणि यांच्यामध्ये काही कोकरं पण आहे, पलीकडे दिसत असेल तुम्हाला.
काही व्यालेले आहेत, काही व्याप.
का हा काही व्याल्या काही कोकरं आहे, म्हणजे चार वेलेले आहे आणि बाकीचे खाली कोकरं आहे. तर इतक्या म्हणजे आठ ते दहा तासाचा प्रवास करून ते इतक्या लांब आपल्या चॅनल पाहून आलेले आहे. तर त्यांच्यासाठी आपण हे जे समोर दिसतंय हे नारी एक नारी सुवर्णाचं कोकरू आहे, हे त्यांना आपण गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तरी आपण तुम्हाला मध्ये जाऊन थोडासा फार्म दाखवू आणि तुम्हाला फार्म कसा वाटला ते पण सांगा.
छान वाटलं.
हा का.
बोरचा व्यायाम पण छान वाटला, मेंढ्यांचा पण छान वाटला.
हां हां. आ, तुमचं म्हणजे पुढं चांगली प्रगती झाली पाहिजे आणि एकाच्या दोन मेंढ्या झाल्या पाहिजे, हीच बाळूमामाचरणी प्रार्थना करतो. ठीक आहे, धन्यवाद.